Hello my dear students.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting game and the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes, teacher.
Okay, इकडे पहा, तुमच्या समोर मी इंग्लिश मधलं एक काय शब्द बनवलेला आहे, है की नाही? P A N, pan.
Yes.
काय नाव आहे याचं?
Pen.
Pan, बरोबर. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या पॅन या नावाचं काय करायचं बरं? बघा, तुम्हाला एक स्टिक उचलून काय बनवायचं आहे, आणखीन एक दुसरा इंग्रजीतला शब्द बनवायचा आहे. एक स्टिक तुम्ही उचलून तुमच्या हातात ठेवू शकता. समजलं? समजलं का? ओके, चला समृद्धीपासून सुरुवात करूया. समृद्धी या पुढे. तुम्हाला दुसरा अर्थपूर्ण शब्द बनवायचा. ओके, समृद्धीने एक हातात पेन ठेवलेला आहे आणि शब्द तयार झालेला आहे ओ ए एन. हा काय अर्थपूर्ण शब्द तयार होतो का समृद्धी? नाही. चल पुन्हा आहे तसं ठेव बेटा. सरस्वती बेटा रेडी? ओके, कोणती पण एक स्टिक तू उचलायची, पण एक मिनिंगफुल वर्ड तयार व्हायला पाहिजे. ओके, चला बघूया सरस्वतीला जमतंय का. कोणतं घेणार आहे बघ सरस्वती. चला एक उचललेला आहे आणि पी ए आणि हा तर आता एन पण वाटत नाही. चला काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. यानंतर आपण परीला चान्स देऊया. चल बेटा परी, are you ready Pari?
हो.
Okay start बेटा. एक चान्स आहे हा परी तुझ्याकडे. बघूया परीला जमतंय का. चला परी, एक मिनिंगफुल वर्ड बनवायचा आहे. परीचा बनलाय का बघूया आपण. पी ए आणि इथे कोणतंच लेटर तयार झालेलं नाही. चल पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. किरण बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay start बेटा. एक स्टिक उचलायची हा. चला किरणनी एक उचललेली आहे, पण इथे काही कुठलाही मिनिंगफुल वर्ड तयार झालेला नाही. चल काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव किरण. आर्यन बेटा रेडी?
Yes, teacher.
Okay start बेटा. एक चान्स आहे आर्यनला. चला आर्यननी एक उचललेली आहे स्टिक आणि काही शब्द तयार झालाय बघूया. पी आणि हे तर उलटा व्ही झालाय ना, आणि एन. ओके, हा काही मिनिंगफुल वर्ड आहे का कुठलाच? नाही. चल आर्यन काही हरकत नाही बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा आदित्य. एक चान्स आहे तुझ्याकडे. बघूया आदित्य कोणती उचलतोय. ओके, आदित्यने एक उचलून घेतलेली आहे आणि शब्द तयार झालाय का कुठलाच? कुठला शब्द तयार झालेला नाही. ओके, काही हरकत नाही बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊयात.
कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. एक चान्स आहे कार्तिकी तुझ्याकडे. एक स्टिक उचलायची आणि एक अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. चला बघूया कार्तिकीला जमतंय का आता. चला, कार्तिकीने उचललेला आहे, पण शब्द बनलाय का रे?
नाही.
नाही. ही जर स्टिक तिच्या हातातली समजा तिने इथे ठेवली असते तर मग पी ए एम तयार झाला असता, है ना, म्हणजे पॅम. ओके, ठीक आहे, चल, पण आपल्याला ठेवायचं नाही, हातातच ठेवायची स्टिक. ओके, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समर्थ बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, चल स्टार्ट बेटा. बघूया समर्थला जमतंय का. एक स्टिक उचलायची आणि एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा. ओके, चला, समर्थने उचललेला आहे. इकडे पी ए आणि यन. यन पण आता इनकम्प्लीट झाला आहे ना. झाला का कुठला अर्थपूर्ण शब्द? नाही. चल ठीक ठीक आहे बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी?
Yes teacher.
बघूया समर्थ, जरा डोकं वापर रे बाळा. हा, ओके, चल एक स्टिक उचलायची. ओके, चला समर्थ कोणती उचलते बघूया. ओके, समर्थने बनवलेले आहे ओ ए एन. पण ओ ए एन हा काही वर्डच नाही आहे ना? आहे का वर्ड? नाहीये. चल काही हरकत नाही बेटा, आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे एकच स्टिक उचलून. ओके, ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. यानंतर आपण श्रीराजला चान्स देऊया. ही स्टिक थोडीशी मी सरळ करते, त्यांनी वाकडी केली आहे. ओके श्रीराज बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. श्रीराज पहिलाच हसतो का? हसतो काय करत नाही आला आणि श्रीराज?
ते माझं नाव शिवराज आहे.
अरे सॉरी, शिवराज का? मी श्रीराज म्हणले, सॉरी हा. ओके शिवराज बाळा सांग, काय शब्द तयार झाला रे बाळा?
पॅन टीचर, पॅन होता आणि मी त्याचा फॅन फॅन असं तयार केलं.
तयार केला, बरोबर, अगदी करेक्ट. बघा त्यांनी काय तयार केलेलं आहे. बघा इथं एक मिनिट स्टिक देती. ही स्टिक इथे होती आणि शिवराजनी ही स्टिक उचलली आणि पीचा काय तयार झालाय? F F A N, fan शब्द तयार झालाय. कोणता? फॅन.
फॅन.
बघा इंग्लिश मधला नवीन शब्द तयार केलेला आहे शिवराजनी, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
शिवराज बाळा कसं जमलं रे तुला?
तिचे सगळे ह्याच्यातली ह्याच्यातली आणि अ, ह्याच्यातली ते- मला किरण कुमारी किरण कुमारीने थोडी आयडिया दिली.
हा हा
तिने फक्त तिने ही उचलली आणि मी ही उचल बघून बघितली तर मला हे उत्तर आलं फॅन.
हम्म फॅन, अगदी करेक्ट. बघा त्यांनी नुसती स्टिक नाही उचलली तर त्यांनी तो शब्द सुद्धा वाचून दाखवलेला आहे. Well done Shivraj and congratulations बेटा, very nice. Winner of the game is very good. I am really proud of you बेटा, very nice.
Thank you teacher.
Welcome बेटा, व्हेरी नाईस. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.